दत्ता मेघे उच्च शिक्षण आणि संशोधन संस्था अभिमत विद्यापीठातील स्कूल ऑफ ओरल अँकोलॉजीद्वारे पहिल्या राष्ट्रीय परिषदेचे आयोजन दत्ता मेघे ऑडिटोरियम येथे करण्यात आल्याची माहिती कार्यकारी अधिकारी डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या परिषदेचे उद्घाटन अभिमत विद्यापीठाचे कुलपती दत्ता मेघे यांच्या हस्ते होणार असून प्रकुलपती डॉक्टर वेद प्रकाश मिश्रा यांची उपस्थिती राहणार आहे. तसेच कुलगुरू डॉक्टर ललित वाघमारे, प्रकुलगुरू doctor Gaurav Mishra, registrar doctor Shweta Kale Pisulkar, doctor Abhyuday Meghe, doctor Rajiv Borle आदींची प्रामुख्याने उपस्थिती राहणार आहे, अशी माहिती डॉक्टर अभ्युदय मेघे यांनी दिली.
चं वैशिष्ट्य असं आहे की ही डिपार्टमेंट ऑफ ओरल पॅथॉलॉजी आपल्या रेग्युलर याच्यामध्ये जसं आपण पॅथॉलॉजी डिपार्टमेंट असतं, त्याच्यामध्ये कुठल्याही शरीराचा बॉडी पार्ट जेव्हा कापला जातो तेव्हा त्याचं एक हिस्टोपॅथ ज्याला म्हणतात ते करतात. तर सेम वे आपल्या तोंडातल्या कुठल्याही कॅव्हिटीमधून कुठल्याही प्रकारचं, जसं कॅन्सरच्या संदर्भात ओरल कॅन्सरचं निदान करायचं असेल तर ओरल पॅथॉलॉजी डिपार्टमेंटकडे ही स्लाईड जाते आणि ते त्याचं निदान करून मग ओरल जो आमचा ओरल अँड मॅक्सिलोफेशियल डिपार्टमेंट आहे त्यांना कन्फर्मेशन दिलं जातं की ह्या व्यक्तीला कॅन्सर आहे, तो कुठल्या स्टेजचा आणि किती हे झालेलं आहे. त्या डिपार्टमेंटच्या एच ओ डी आहेत डॉक्टर मिनल मॅडम. हा प्रयोग आपण पहिल्यांदा असं करताय की तुम्हाला माहिती आहे की आपलं डेंटल कॉलेज हे दोन एकोणीसशे एक्क्याण्णव ते आजपर्यंत जवळजवळ तीस वर्ष झाले डेंटल कॉलेजची स्थापना झाली आहे आणि त्याच्यामध्ये आजपर्यंत आपण अनेक लोकांचे कॅन्सरचे उपचार केले आहेत. या वेळेला आपला प्रयत्न आहे, कारण की आमचं कॅन्सर हॉस्पिटल तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे की तेरा फेब्रुवारी दोन हजार बावीसला उद्घाटित झालं होतं आणि त्या वर्षपूर्तीच्या निमित्ताने आम्ही दोन तीन वेगवेगळ्या कॉन्फरन्स ऑर्गनाईज केल्या. त्यातली ती आहे पेशंटच्या संदर्भात की गेल्या इतके वर्षात आम्ही ज्या पेशंटला ऑपरेशन केलं आणि त्याच्यातून जे साधारणतः तीन ते पाच वर्षाच्या वरती ज्यांचं लाईफस्पॅन वाढलं, म्हणजे ऑपरेशन केल्यानंतर त्याच्या जे काही पुढच्या केमोथेरपी किंवा रेडिओथेरपी झाल्यानंतर जे पेशंट आज आहे त्या रुग्णांचा सन्मान माननीय मेघे साहेब त्या कार्यक्रमाचे प्रमुख राहणार आहे.
यावेळी बोलताना डॉक्टर मिनल चौधरी म्हणाल्या, कॅन्सरचे प्रमाण विदर्भात जास्त असून विदर्भ अव्वल स्थानी आहे. तंबाखूमुळे कॅन्सर होत असतो. पहिल्या स्टेजचा कॅन्सर उपचाराने बरा होतो, मात्र चौथ्या स्टेजला याचे निदान झाल्यास पन्नास टक्केच रुग्णाची वाचण्याची शक्यता असल्याची माहिती डॉक्टर चौधरी यांनी दिली. तर कॅन्सर विभागाचे प्रमुख डॉक्टर नितीन भोला यांनी कॅन्सरबाबत जनजागृती आवश्यक असल्याची माहिती सांगितली.
ओरल कॅन्सर बाबतीत एक असं आहे की त्याची ट्रीटमेंट ही सर्जरी असते आणि याची आम्ही जे सायंटिफिक शब्दात म्हणतो मॉर्बिडिटी, मॉर्बिडिटी म्हणजे त्याच्यातनं आढळलेला विकार किंवा त्याचं रेसिड्युअल डिस्फिगरमेंट जे राहतं ते खूप राहतं. कारण चेहरा हा प्रत्येकाचा सगळ्यात आपण जेव्हा माणूस लक्षात ठेवतो तेव्हा त्याचा चेहरा लक्षात ठेवतो आणि जेव्हा त्याची सर्जरी होते तेव्हा त्या काही प्रमाणात ते चेहऱ्याचं डिस्फिगरमेंट होतच होतं. त्यामुळे ओरल कॅन्सर बाबतीत अजून एक गोष्ट अशी आहे की त्याला एक प्री कॅन्सरची स्टेज स्टेज असते. म्हणजे त्या कॅन्सर होण्यापूर्वी आपली बॉडी इंडिकेशन्स देते की इथे कॅन्सर होऊ शकतो आणि त्या स्टेजमध्ये जर पकडलं गेलं तर आपलं तो कॅन्सर अगदी ट्रीटेबल आहे आणि कमीत कमी सर्जरीमध्ये तो ट्रीटेबल आहे.
वर्धेत सिद्धार्थ गुप्ता कॅन्सर मेमोरियल हॉस्पिटल आधुनिक तंत्रज्ञानाने सज्ज आहे. रेडिएशनची अत्याधुनिक तंत्रज्ञान सावंगीत आहे. या रुग्णालयात एक हजारांपेक्षा जास्त रुग्णांनी लाभ घेतला आहे. सिद्धार्थ गुप्ता कॅन्सर मेमोरियल हॉस्पिटलमध्ये कॅन्सरमुळे झालेल्या चेहऱ्याचे विद्रुपीकरणावर अत्याधुनिक पद्धतीने सर्जरी करण्याची व्यवस्थाही आहे. त्यामुळे कॅन्सरसारख्या दुर्धर आजाराने ग्रस्त रुग्णांचे मनोबल वाढविण्याचे काम आम्ही हाती घेतले आहे. या कार्यक्रमाअंतर्गत कॅन्सर आजारातून बरे झालेल्या पंच्याहत्तर लोकांना बोलावून त्यांचा सत्कार करण्यात येणार असल्याचेही डॉक्टर भोला यांनी सांगितले. अश्विन शाह, विदर्भ न्यूज, वर्धा.